शेतकरी शेतकरी अडचणीत, जिल्हा बँक, दूध संघ. अरे भावांनो, तुम्ही आमदार होते पाच वर्ष, खासदार होते, मग तुम्ही का नाही केलं? ते राजू देशमुखांच्या विरोधात काय काय बोलले, त्यांचा बाप काढला, त्यांची तीन पिढ्या काढल्या, मोठमोठ्या घोषणा, मोठमोठे आवाज, मोठमोठे बॅनर, मोठमोठे बोर्ड, कुठे झाली गणित नगरी? या गणागटातील प्रमुख मान्यवर, सरपंच, माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन, माजी चेअरमन, विविध सहकारी, विविध कार्यकारी सहकारी सोसायटींचे सर्व संचालक, ग्रामपंचायतचे सदस्य, आजी माजी सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांचे खऱ्या अर्थाने शिलेदार भावांनो, खरं तर आपण अतिशय जवळून ही इलेक्शन पाहतोय. ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे आणि ही सर्वसामान्य माणसाच्या जीवनावर एक मोठा परिणाम घड घडणारी निवडणूक आहे. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी, ज्यांना आपण पंतप्रधान पुन्हा तिसऱ्यांदा बघणार आहोत, त्या माणसाने हा देश महासत्ताकडे कसा जाईल याचं स्वप्न पाहिलंय. काही लोक विचारतात मोदीजींनी काय केलं? अरे भावांनो, त्यांना एकच सांगा, पासष्ट वर्ष तुम्ही या देशाला लुटलं आणि कायम दोन शब्द वापरले, गरिबी हटाव आणि शेतकरी. या दोन शब्दांच्या अवतीभोवती गरिबी आणि शेतकरी हे दोन शब्द हाताशी धरले आणि राजकारण केलं. आज ना तुम्ही गरिबी हटवू शकले, ना तुम्ही शेतकरी सुखी करू शकले. सिंचनाच्या प्रकल्पाच्या संदर्भात जर गणित सांगायचं ठरलं तर साधे गणित आहे. फक्त तुम्ही नावाला प्रकल्प चालू केले, पन्नास पन्नास चाळीस चाळीस वर्ष प्रकल्प तुम्ही चालू केले, परंतु त्याला सुप्रमा देत देत एखाद्या ठेकेदाराचं घर भरण्यासाठी तुम्ही त्या सुप्रमा वाढवल्या. मग ते वरखडे लोंढ असेल का कुठलेही प्रकल्प तुम्ही बघा, परंतु या सरकारने ठरवलं की नवीन प्रकल्प दिला नाही चालेल, पण हे प्रकल्प पूर्णत्वास नेलं पाहिजे. केंद्राच्या योजनेत टाकले. मागच्या कार्यकाळात वरखडे लोंढ्याचं गिरीशभाऊ मंत्री असताना एटीनाना खासदार होते, त्यावेळेस तो आपण प्रकल्प पाहिला आणि तो प्रकल्प त्यावेळेस एक रकमी त्याला पाचशे कोटी रुपये मिळाले. आज वरखेड्यावरून पुन्हा पीडीएनचा एक पाचशे कोटीचा प्रकल्प आपण मंजूर केला.
भावांनो, तुम्ही बघा, मागच्या कार्यकाळामधले जे प्रकल्प होते ते असेच रखडलेले असायचे. आता कामं पटक्यात चालू होतात आणि पटक्यात संपताना दिसतात. पहिले खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे असायचे असं कळायचं नाही. मी आमदार झालो, लोकांना शंका होती. बरेच लोक आता मला सांगतात, काकासाहेब एक दोन वेळेस मला बोलले. खरं तर हा भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. हा सर्वसामान्य कार्यकर्त्याने आईप्रमाणे या पक्षावर प्रेम केलं म्हणून माझ्यासारखे कार्यकर्ते आज आमदार म्हणून फिरताय. हे तुमच्या माझ्यासारख्या सगळ्या लोकांनी हा पक्ष सांभाळला म्हणून ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्यावेळेस मी आमदार झालो त्यावेळेस बरेच संभ्रम निर्माण करण्यात आले, काही आपल्यातलेही होते. मी कधी त्या विषयावर बोललो नाही. मी माझं वाक्य त्यावेळेस तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीला कामातून उत्तर द्यायचं ठरवलंय. असले फालतू प्रश्न सांगून लोकांना दिशाभूल करायची. आपण राजकारण जर बोलायचं म्हटलं, माझा एक साधा सवाल आहे. आता काही लोक शेतकरी या विषयावर बोलायला लागले. शेतकरी शेतकरी अडचणीत, जिल्हा बँक, दूध संघ. अरे भावांनो, तुम्ही आमदार होते पाच वर्ष, खासदार होते, मग तुम्ही का नाही केलं? हा माझा साधा सवाल त्यांना आहे. तुम्हाला आता शेतकरी दिसतोय. दोन हजार चौदाला तेच सूचना केल्यात, तर राजू देशमुखांच्या विरोधात काय काय बोलले, त्यांचा बाप काढला, त्यांचे तीन पिढ्या काढल्यात. पुन्हा आता अरे माझा बाप काढला तुम्ही, गिरीश महाजनांचा बाप काढला. अरे होय, माझा बाप एक साधा वारकरी आहे, मला बोलायला लावू नका. तुम्ही सहकार वाचवायची भूमिका घेताय. बेलगंगा सहकारी साखर कारखान्यामध्ये तुमच्या वडिलांनी काय केलं हे पूर्ण तालुक्याने पाहिलं, त्यांना जेलवारी करावी लागली. माझ्या बापाने कधी असं कोणाचे पैसे खायची भूमिका केली नाही. मला तुमच्या वडिलांवर बोलायचं नाही. मी तुमच्या वडिलांना काका म्हणायचो आणि कायम मला एक संस्कार दिले, वारकरी घरात आलोय. तुम्हाला संस्कार नसतील, ज्या बापाने तुम्हाला मोठं केलं, तुम्हीच म्हटलेत की माझा जन्म देणारा बाप हे भैयासाहेब आहे आणि गिरीश महाजनांनी माझा राजकीय जन्म घातला, तुम्ही त्या माणसाचा बाप काढला. कदाचित तुमची संस्कृती असेल, तुम्हाला ते लक लाभो, मला त्यातही काही बोलायचं नाही. परंतु इथं बसलेले सगळे मान्यवर इथं बसलेले आहेत. मला एक सांगा, ह्या मा महोदयांनी आज जे शेतकऱ्यांची आठवण घेऊन फिरता आहेत, दहा वर्षात तुमच्या गावात काय दिलं हा प्रश्न त्यांना पहिल्यांदा विचारा. आणि दिलं असेल तर एखादं काम दिलं म्हणून त्यांचा गाजावाजा किती करायचा. आज काकासाहेब तुम्ही बारा कोटी सांगितले, तुम्ही खूप काकासाहेब असतील आमचे पंजाब नाना, हे दहा इथे सगळेच लोक आहेत, म्हणजे बाळापासून तर सगळ्या विकास योजना जर सांगितल्या तर अजून जास्त वेळ होईल. बोरखेड्याचे लोक आहेत, डेराबर्डीचं आहेत, पोहरे, करमुडू, कुंजर, राजमाणे, आबोने, दैवत हे सगळ्याच परिसरातले लोक इथं आलेले आहेत. आजूबाजूचे सगळे आपला ह्या जिल्हा परिषद गट पूर्ण आलेला आहे, खेडगावचे लोक आलेले आहेत. काही लोक खूप लवकर समाधान मानून घेतात. तुम्हाला सांगतो, निधीच्या संदर्भात माझं काही सांगणं नाही, तुम्ही फक्त त्यांना विचारा की मी काय दिलं आहे सत्तेच्या माध्यमातून दोन वर्षाच्या काळात, आणि दहा वर्षे त्यांच्याकडे सत्ता होती राज्यात आणि केंद्रात, त्यांनी काय दिलं आहे. दहा वर्ष is equal to दोन वर्ष. जर एका रुपयाने ते माझ्यापेक्षा जास्त असले तर त्यांना जरी मतदान केलं तर माझं काही म्हणणं नाही, पण त्यांना पहिले विचारा की तुम्ही काय केलं. आता शेतकऱ्याच्या नावाने, गरिबीच्या नावाने काहीतरी भावनिक आश्वासनं द्यायची. प्रत्येक गावाला दोन दोन चार चार पत्र दिली. अरे आपल्या कार्यकर्त्यांना फसवलं. अरे पत्र निधी किती असतो आपल्याला माहिती असते. हे इलेक्शन आता दिल्लीचं आहे. ज्या वेळेस गल्लीचं इलेक्शन राहील तुमचे सगळे कपडे उतरले जातील, तुम्ही काळजी करू नका. तुमचा सगळा हिसाब माझ्याकडे आहे. अरे कार्यकर्त्यांना फसवलं, दिशाभूल केली, गोड बोलायचं, खांद्यावर हात ठेवायचा आणि तोच खांदा त्याचा कुरळायचा. हे अशा पद्धतीने राजकारण फार दिवस टिकणार नाही. भावांनो, आपल्याला विकासाचं राजकारण करायचं आहे. आज खरं तर मी ज्यावेळेस करमुडला गेलो, मला कुंजरचं ज्यावेळेस तिथं आपण ती याच्यामध्ये मंदिरामध्ये जी सभा घेतली तर मलाही वाईट वाटलं की उन्हाळ्यामध्ये आपण यांना पाणी पाजायला पाहिजे होतं, कारण की गिरणेवरनं तुम्हाला पाणी मिळेल असा कधी तुम्ही विचार केला होता? कुर्म करमूड, कुंजर, राजमाने, अभोणे, दैवत, वर्क यांना वरखड्यावरनं पाणी मिळेल यांना असा काही तुम्ही विचार केला होता? पण तुम्हाला मी सांगतो, साठ दिवसात तुम्हाला पाणी पाजायची जबाबदारी आज मी घेतलेली आहे. मी त्या ठेकेदाराला सांगितलं, आज रात्रीमध्ये कुठूनही पाईपा आणा, पाईपांची काहीतरी उपलब्ध होत नव्हती, आपण ते तुम्हाला पा पाणी या साठ दिवसात, कारण की आज सांगितलं की पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. खरं तर हे मोदी साहेबांमुळे शक्य झाले. वीस वीस बावीस बावीस कोटीच्या योजना अगोदर जिल्हा परिषद कधीही करू शकत नव्हती. हर घर जल हे मिशन ज्या पंतप्रधानांनी घेतलं त्या पंतप्रधानांच्या संकल्पामुळे सर्वसामान्य भगिनीचा डोक्यावरचा हंडा उतरू शकतो, याचं उदाहरण म्हणजे मोदीजी आहेत. आज आपण पाहिलं असेल, शेतकऱ्यांच्या संदर्भातली भूमिका असेल, पी एम किसानमध्ये राज्य आणि केंद्र मिळून अगदी त्यांना पेन्शन चालू केलं. आज तुम्ही बघत असाल की बचत गटांना तुम्ही घरी विचारा, आज प्रत्येक बचत गटातल्या महिलांना एका बचत गटाला पंधरा हजार असे जवळजवळपास आठ लाख कोटी देशभरात आपल्या मोदीजींनी वाटले. हे पंतप्रधान म्हणजे सर्वसामान्य माणसाची परिस्थिती जाणणारा पंतप्रधान आहे. परंतु आता काही लोक पासष्ट वर्ष काही केलं नाही, ते म्हणतात की आता आपल्याला जबाब विचारताय. तुम्ही रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा, रस्ते बदलताना बघा, तुमच्या परिसरातले गावागणातले बोरखेडे बार रस्त्यावरचा बारा कोटीचा ब्रिज असेल, डेराबर्डी ते बोरखेडे बार रस्ता हा बारा कोटीचा असेल, पोरे गावातील वळण रस्ता व दोन गावांमध्ये पूल सहा कोटी रुपये, पाणीपुरवठा योजना पंचवीस कोटी रुपये, जामदा ते दसके बर्डीचा रस्ता, कितीतरी रस्ते असे मी मंजूर केले, सत्तर टक्के रस्ते पूर्ण केले.
राहिले तीस टक्के रस्ते तुम्हाला मी आमदार जोपर्यंत आहे ह्याच टर्ममध्ये तुम्हाला पूर्ण करेल. जेव्हा मतं मागायला येईल त्यावेळेस तुम्ही म्हटलं पाहिजे की आमच्या आमदाराने जे सांगितलं ते केलं. माझ्याकडे कुठल्याही गावातले प्रमुख लोक आले असतील, त्यांनी काही मागणी केली असेल आणि ते काम झालं नसेल असं कधीही होत नाही. मी एकदा शब्द दिला तर तो कायम शब्द पूर्ण करतो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवलं पाहिजे. चाटा मारणं हे मला जमलं नाही. एखादी गोष्ट होत नसेल तर मी नाही सांगतो, तात्पुरता एखाद्याला वाईट वाटतं, पण जास्त दीर्घकाळ त्याला कळतं. आता लोकांना कळायला लागलंय. मागच्या कार्यकाळातले फक्त एक दिवस कधीतरी चव्हाट्यावर बसा, आपल्याला परिसरात काय काय शब्द दिले होते, इलेक्शन आले की शब्द, पंचायत समिती आली की शब्द, जिल्हा परिषद आली की शब्द, मार्केट आले की शब्द, आमदारकी आली की शब्द, खासदारकी आली की शब्द, हे शब्द जादूंचं पेटारं उघडून ठेवलं, ते पेटारातलं काही दुकान लागलं नाही. आणि आता पुन्हा म्हणता की शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. तुम्हाला आमदार आम्ही कशासाठी केलं? तुम्ही म्हटलं की बेलगंगा चालू करायचं आहे, आम्हाला वाटलं हो बेलगंगा आपली आई आहे, आपली आई आपल्याला वाचवायची आहे. भावांनो, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. बेलगंगा सहकारी साखर कारखाना हा भाडे तत्वावर चालवावा याच्यासाठी मांदुर्णे तर गुडे, बरोबर आहे, तुम्हाला साक्षीदार आहेत तुम्ही. काय सांगितलं की बेलगंगा आपण पायी काढू, बेलगंगा आमचा हक्काचा नाही कुणाचा बापाचा. त्यावेळेस त्या प्रदीप दादांचा बाप काढला, त्या राजू दादाचा बाप काढला की बाबा हे नालायक आहेत, हे नाकर्ते आहेत, यांनी हा बेलगंगा कारखाना डुबवला आणि आता माझ्यावर विश्वास ठेवा, मी बेलगंगा चालू करतो. आपण बी साधे भोळे, विश्वास ठेवला. पठ्ठ्याने काय केलं, राजकारण केलं, गर्दी जमवली, लोकांना विश्वास आला, अरे हा मसीहा आला, हा आपल्याला न्याय देईल, आपलं काहीतरी जीवनामध्ये बदल घडेल. गणितं मांडली, इतके पैसे, इतका टन गुणिला इतके पैसे झाले तर आपले दर वर्षाला शंभर सव्वाशे कोटीचं नुकसान होत आहे, पाच कोटीमध्ये पाचशे कोटी तालुक्याचं नुकसान होत आहे. माझ्या शेतकरी मायबापासाठी मला काम करायचं आहे. आपल्यालाही वाटलं, आम्हीही त्याच्यासोबत होतो की अरे हा गरिबांचा मसीहा दिसतोय, शेतकऱ्यांना काहीतरी फायदा होईल. त्या बेलगंगेची गुड्याला सांगता केली आणि भावांनो त्या बेलगंगेचं काय झालं कधीतरी त्यांना विचारा की त्या बेलगंगेचं काय केलं. इथला कारखाना म्हटलं की मला भाड्यावर चालवायचा आहे, कासोदा एरंडोलचा कारखाना, पठ्ठ्याने टेंडर भरलं. म्हणजे इथली आई ही माझी आई, ही भाड्या ही आपण ही विकू द्यायची नाही आणि शेजारच्याची आई विकत घ्यायला जायची, असं कसं चालेल? ती बी त्यांची आईच होती ना, तिथल्या स्थानिक लोकांची, ती विकत घेतलेली तुम्हाला चालेल. यांनी स्वतः तिथं उमंग शुगर्स नावाने टेंडर भरलं. भावांनो, हा माणूस गारुडी आहे, हा दादांत खोटं बोलतो, गोड बोलतो, वेळ काढतो, शब्द देतो, वचन देतो, कुठलंच वचन पाळत नाही. माझा त्या माणसाला खुला सवाल आहे, तुम्ही दिलेले शब्द फक्त आठवा. गणित नगरी करेल, शून्याचाच ठेवा, इंटरनॅशनल गणित नगरी. लोकांना वाटलं आता काय होईल आणि काय नाही, इंटरनॅशनल गणित नगरी, मोठमोठ्या घोषणा, मोठमोठे आवाज, मोठमोठे बॅनर, मोठमोठे बोर्ड. कुठे झाली गणित नगरी? जाऊन बघा पाटणा देवीला काय परिस्थिती आहे.
अरे साधा पूल तुमच्याकडनं झाला नाही तर इंटरनॅशनल गणित नगरी कुठे होईल? ह्या वेळेस मला तो पूल करून द्यावा लागला. जनतेच्या दिशा त्या मातेला ती पाटणा देवी आई पण म्हणत असेल, शाबास रे माझ्या बंद्या, तूच मला भेटला, इथं भेटला, आता वरती तरी भेटू नको. अरे त्या देवीच्या नावाने राजकारण केलं. पाटणा देवी, गणित नगरी, कितीतरी मुद्दे तुम्ही असे घेतले. मी आता बोगदा करेल, मी आता असा रस्ता करेल, शेतकऱ्यांना असं करेल, शेतकऱ्यांना तसं करेल. एका वाढदिवसाला तर भाषणच केलं. आता मी तुम्हाला सांगणार नव्हतो म्हटले, माझ्याकडे सगळे व्हिडिओ आहेत. मी आता तीन महिन्यात या चाळीसगाव तालुक्यात शेतकऱ्यांसाठी प्रकल्प आणतो, तुम्ही बघाल. आता असं करतो, इथेनॉल करतो, तीन महिन्यात एल I घेतो, माझी सगळी प्रक्रिया झाली, तुम्ही काळजी करू नका. अरे बाबा, आम्ही तुझ्या भरोश्यावर जन्मच घेतला नव्हता, तुला कोणी विचारलं नव्हतं, तूच सांगायचा, तूच लोकांना विश्वास जागृत केला. भावांनो, मी आज तुम्हाला काहीतरी खोटे नाटे शब्द सांगून देईल, स्मिताताई निवडून येईल, परंतु जेव्हा पुढच्या वेळेस येईल तुम्ही मला प्रश्न विचाराल की आमदार दादा, तुला आमदार केलं होतं, तू तर इतक्या दोन तीन हजार लोकांमध्ये सांगितलं आमच्या कामाचं काय झालं. आज ज्या वेळेस त्या गावातले लोक मला दोन तीन लोक बोलले की आम्हाला पाणी भेटत नाही, तर मी इतका व्यथित झालो, मी आज रात्रीच त्याला पाईप टाकायला लावले आणि त्याला सांगितलं, तुम्हाला सांगताना साठ दिवस सांगतोय, त्याच्यापेक्षा कमी दिवसात तुम्हाला गिरणेचं पाणी पाजायचं ठरवलं. असे प्रश्न सुटत नसतात. जनतेविषयी तळमळ लागते, आपल्या लोकांविषयी आत्मीयता लागते, आदर लागतं, प्रेम लागतं. उसनं अवसान होऊन कधीही लोकांचे प्रश्न सोडू शकत नाही. दहा वर्ष तुम्हाला शेतकरी दिसला नाही, दहा वर्ष तुम्हाला तरुण दिसला नाही, तुम्हाला काय दिसलं? म्हणे इंडस्ट्री लावायची. काय इंडस्ट्री लावली पठ्ठ्याने माहिती आहे तुम्हाला? कत्तल कारखाना बावीस एकरमध्ये गाई कापायचे, म्हशी कापायचे. मी अगदी शपथपूर्वक सांगतो, कागद मी तुम्हाला सगळ्यांना आता तुमच्या घरी पोहोचतीलच, मीडियावर दिसतीलच. दोन हजार सोळा सतरामध्ये या पठ्ठ्याने कोणालाच कळालं नाही, बावीस एकरमध्ये कत्तल कारखाना देऊन टाकला. म्हणे उद्योग लावतो. अरे कत्तल कारखान्यासाठी तुला आमदार केलं होतं, अरे पैसे खायचे होते त्याला चांगले खाल्ले असते. अरे जी गाई आमची आई आहे, तूच सांगितलं काल परवा भाषणात की कसं करावं लागतं, कसं होतं, त्याच गाईच्या कापण्यासाठी तू पैसे खाल्ले, तोच कत्तल कारखाना चालू केला. हे पाप कुठे फेडशील? साक्षात परमेश्वर तो सुद्धा तुला कधी माफ करणार नाही. तुम्ही कत्तल कारखान्याचं पाप केलं. आणि सांगा ना, त्याच्या परवानग्या कधी आल्या, प्लॉट कधी अलॉट झाले, आणि म्हटले काय तर मंगेश चव्हाणच्या कार्यकाळात झाले. अरे बाबा, मी अकराव्या महिन्यात आमदार झालो, मला कळाल्या कळाल्या दुसऱ्या महिन्यात मी सभा घेतली की हा कत्तल कारखाना बंद पाडला पाहिजे. तुम्ही बेलगंगाच्या नावाने राजकारण सुरू केलं आणि कत्तल कारखान्यावर राजकारण थांबवलं. ही तुमची नीती जनतेला कळाली आहे. भावांनो, तुमच्या मनाला विचारा, या माणसाने दहा वर्षात आपल्याला काय दिलं? दिलं काही? या पाच वर्षात एखाद्या गावाने वर बोट करून सांगा की मला वीस लाख रुपयाचा निधी माझ्या गावात आला. ह्या पाच वर्षामध्ये खासदारकीच्या कार्यकाळात एक माणूस उभा राहून दाखवा. इथं माझं जाहीर आव्हान आहे, इथं दोन हजार तीन हजार लोक बसलेत की माझ्या गावात त्याने दमडी मारून फेकली. शब्द खोटं बोलायचं, रेटून न्यायचं, दिशाभूल करायची. अरे दादांचं खोटं बोलून तुम्ही जनतेची दिशाभूल केली, लोक हुशार झाली आहेत. मी स्मिताताईंना सांगितलंय, ताई आपल्याकडनं जेवढं होईल तेवढंच आपण लोकांना सांगायचं. तुमचे कुंजरचे लोक मला भेटले, त्यांच्या शेती पारोळ्या तालुक्यात आहेत, म्हणे आमचे एकशे पंचवीस लोकांचे पैसे आले नाहीत. म्हणे का? तर आम्ही पारोळ्या तालुक्यात आमच्या शेती आहे. म्हटलं आता लक्षात आलं ना आमदारने काय केलं, फक्त ह्या तालुक्यात पैसे आले, जिल्ह्यात एक रुपया आजूबाजूला कोणाला विचारा, एक रुपया कोणाला भेटला नाही. दुष्काळामध्ये तालुका करून आणला. तुमच्या कार्यकाळात पण तुम्ही एकदा सांगितलं ओला दुष्काळ आला, आता मी ओला दुष्काळ जाहीर करणार, दुष्काळ सदृश पद्धती परिस्थिती आहे. काय झालं ओला दुष्काळाचं? पेपरच्या बातम्या आल्या, शेतकऱ्यांना वाटतं बापरे आमचा दादा गया मुंबईले, दादा मुंबईले जाई, आता ओला दुष्काळ होई, आमले पैसा येई, दादा मुंबईले जायन काय करे काय नाही देवलेच माहिती, भाऊने कधीच काही करत नाही. फक्त चाटा, खोटं बोलानं, रेटून बोलायचं आणि आता आमच्यावर आरोप करतात. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात बसा, तुम्ही काय केलं मी जनतेला सांगतो आणि मी काय चुकलं ते माझी चूक तुम्ही सांगा. होय, व्यावसायिक आहे, पहिल्या दिवशी राजकारणात येताना जनतेला सांगितलं की मी व्यावसायिक आहे, राजकारण हा माझा धंदा नाही, दलाली खाणं हा माझा धंदा नाही, तोड्या पाण्या करणं माझा धंदा नाही, नोकऱ्यांच्या पैसे घेणं, नोकऱ्या लावून देतो हे आमिष देणं हे माझा धंदा नाही. तुमच्या मागे किती लोक फिरताय आज पैसे मागण्यासाठी, लाईन लागली आहे, तुम्ही त्याची उत्तरं द्या. एक रुपया मंगेश चव्हाणने कोणाचा खाल्ला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांसमोर चाळीसगाव तालुक्याची माफी मागेल, नाही तर तुम्ही किती लोकांचे पैसे घेतले, छत्रपतींचा मावळा म्हणून लोक तुमच्या समोर उभे करतो. मला जास्त बोलायला भाग पाडू नका. आजही सांगतो, शिस्तीत राहा. माझा बाप तुम्ही काढला, मी तुमच्या घरावर कधी गेलो नाही. तुम्हाला या तालुक्याची दिशाभूल केली, या तालुक्याने तुमच्यावर प्रेम केलं, तुम्ही प्रेमाला उतराई झालं नाही. हे पुतना मावशीचं आईचं खोटं प्रेम तुम्ही जनतेला दाखवलं. येणारा काळ जनता तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही आता नवीन उमेदवार जो आणला त्या उमेदवाराची माहिती जरा पारोळ्या तालुक्यातनं घ्या, मला फार त्याच्यात बोलायचं नाही. तो उमेदवाराची परिस्थिती काय, प्रस्थापित राजकारणाच्या विरुद्ध आम्ही उभे राहणार हे म्हणून तुम्ही राजकारण सुरू केलं. घराणेशाहीच्या विरुद्ध आवाज लढवला. इथं राजू देशमुख कशाला, प्रदीप दादा कशाला, अनिल दादा कशाला, यांच्या बापाची जागीरदारी का, हे तुम्ही लोकांना सांगितलं. सांगितलं का नाही? घराणेशाहीच्या विरुद्ध सांगितलं का नाही? मग करण पवारची घराणेशाही नाही का? त्यांचा बाबा आमदार, काका मंत्री, स्वतः नगराध्यक्ष, ती घराणेशाही चालेल. आता कुठे गेली? सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मागे आम्ही उभे राहिलो. स्मिताताई सर्वसामान्य कार्यकर्ती आहे, तीस ते पस्तीस वर्षापासून कार्यकर्त्यांमध्ये राहते, तिच्या मागे आम्ही उभे राहिलो. अरे नवरा वारला तरी आपण सर्व कार्यकर्त्यांनी विश्वास दिला, ताई आम्ही तुझ्या पाठीमागे कधी भावाच्या रूपात कधी परिवाराच्या रूपात उभे राहू, तू काळजी करू नको. हा कार्यकर्ता तुझी नौका अशी पार पडेल की तुला कळणार देखील नाही की तू कधी खासदार झाली.
तुला गरज नाही कोणा प्रस्थापित घराण्याची. कार्यकर्ता हीच खऱ्या अर्थाने तुमच्यासाठी स्मिताताई ताकद आहे. एकच विनंती करेल, फक्त या कार्यकर्त्यांना आपल्याला विसरायचं नाही आहे. त्या अडचणीच्या काळात आपल्या सोबत राहिले आहेत, हेच फक्त तुम्ही आणि मी लक्षात ठेवलं पाहिजे. आज खूप जास्त वेळ झालेला आहे, कारण की प्रचार उशिरा चालू झाला, मलाही दुसऱ्या ठिकाणी जावं लागलं. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करायला आलोय. मला खरं तर पोहऱ्याच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं का म्हणतोय की त्यांनी चांगलं नियोजन केलं. मला उशीर का असेना, राष्ट्रवादीचा एक खानदानी माझा चांगला मित्र परिवारातला घटक भेटला. संगीताताई, मी तुमचं देखील अभिनंदन करतो. उशिरा उशिरा का असेना पण तुम्ही काका साहेबांना आमच्याकडे पाठवलं. राजकारण हे नुसतं करायचं नसतं, राजकारणातनं काय होऊ शकतं. काका साहेबांच्या एका कार्यकर्त्याचं घर जळालं, घरात पूर्ण आयुष्यातनं जमापुंजी जळाली, जळालेले पैसे कोणाला परत मिळाले अशी एखादी मला बातमी आणून दाखवा आणि आमदारने त्याला घरपोच पैसे आणून दिले असं सांगा. ते मुंबईला गेलो, आर बी आयमध्ये गेलो, तिथून नागपूरला गेलो. भावांनो, नागपूरला तीनदा माणूस पाठवला, त्या माणसाला त्याच्या खात्यामध्ये पैसे जमा केले आणि फोन करून सांगितले, तू घाबरू नको, तुझ्या खात्यात पैसे जमा झाले. वैयक्तिक मदत केली, तिथं माझी जबाबदारीच होती. आमदार खासदार म्हणजे नुसतं मिरवणं नाही. माझा कोणी बांधव अडचणीत आला, माझा गावातला कोणी माणूस रडत आला, त्याचे अश्रू पुसले पाहिजे. नुसते तोंडाने नुसतं बोलून चालत नाही, तर कृतीतनं काम केलं पाहिजे. ही माझी काम करायची पद्धत आहे. आणि यापुढे तुम्हाला विश्वास देतो, तुमच्या प्रत्येक अडचणीत, तुमच्या प्रत्येक दुःखात, तुमच्या प्रत्येक संकटात, तुमचं मग ते नैसर्गिक संकट असू द्या किंवा ईश्वरी वादळ असू द्या की पाण्याचा प्रश्न असू द्या, तुमच्या प्रत्येक संकटात मंगेश चव्हाण तुमच्या सोबत आहे. हा तुम्हा सगळ्या परिसरातल्या लोकांना विश्वास देतो. तुम्ही फक्त भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवा. हे लोक काम करणारे लोक आहेत. हे आज दिसतील, बाकीचे उद्या दिसणार नाही. ज्यांच्या विरोधात जे बोलत होते, त्यांना शिव्या घालत होते, ते दोघं मिळून दादा आता मतं मागताय, आमच्याकडे लक्ष द्या. आता तुम्ही समजदार आहेत. बूथवर तेरा तारखेला सगळ्यांनी थांबायचंय. प्रत्येकाने बूथवरची जबाबदारी घेतली आहे. मला आज कोणीतरी सांगितलं, कुंजरला एका कार्यकर्त्याने त्यांना असं सांगितलं. कुंजरचे किती लोक आले? कुंजरचे मागे आहेत. कुंजरला असं सांगितलं, म्हटले की ह्या गावात बीजेपीचं बूथ लागणार नाही. आजच तिथं एक आपला कार्यकर्ता होता, भूषणचे वडील, <clears throat> ते म्हटले, बुवा असं कसं काय सांगितलं ना, अरे कोणीच नव्हतं म्हणे, हो अजून माणूस जित्ताशन म्हणे, म्हातारा नाही जाऊ म्हणे, आम्ही बूथ लावसूत म्हणे, असं काही बी खासदारला सांगू नको म्हणे तू.
भावांनो, आपल्याला जातीचं, गटाचं, द्वेषाचं राजकारण करायचं नाही, विकासाचं राजकारण करायचं आहे आणि विकासाच्या राजकारणासाठी आम्ही इथवर आलेलो आहोत. तुम्हाला या गणागटात सगळ्यांनी आपापसातले मतभेद, हा दादा दिसतोय तो दिसत नाही, आपण एक संघ राहायचंय आणि सगळ्यांनी स्मिताताईला प्रचंड ताकदीने निवडून द्यायचं एवढी तुम्हाला विनंती करतो. आज आपण इथं सगळेजण आलात म्हणून आपली सगळ्यांचे मनापासून आभार.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.